And dear students, today we are going to learn about the first chapter of class 4th belongs to mathematics, geometrical figures. Geometrical figure means any shape that we found in our daily life. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये कुठले अनेक आकार आपण पाहत असतो, त्यांना आपण समजून घेतो. वेगवेगळ्या प्रकारचे आकार, त्याच्यामध्ये गोल आकार असेल, त्रिकोण आकार असेल, आयताकार असेल, अशा अनेक आकारांबद्दल आपण जाणतोय. इयत्ता पहिली ते तिसरी पर्यंत आपण ह्या संदर्भाने बरीचशी माहिती पण मिळवलेली आहे. So here I am going to explain about the angles first. So the first heading would be the angles. So what is an angle? You definitely have seen the slide and ladder. The slide makes an angle with ground. Suppose here in this picture, imagine that this is a ladder and this part is about the slide. So when you observe carefully, suppose this is the ground part, this ladder makes certain angle with ground. This ladder makes certain angle with ground, as well as there is an angle between the slide and ground also. Here again at this side there is another angle. So everything in our daily life, if we see the branches of the trees, that time between two branches there is an angle. When you see the poles carrying the wires, at that time between the pole and ground there is also an angle. Suppose this is the pole and which is carrying the wires on it. These are the wires on the pole and this is the ground. So at that time this pole makes an angle with the ground. So many examples we can consider here to understand the concept of angle. So now let us continue textually. Actually, I would like to give the definition first. मुळात पहा, लक्षात घ्या, आपल्या दैनंदिन व्यवहारामध्ये, जीवनामध्ये आपल्याला अनेक उदाहरणं घेता येतील. आपण गार्डनमध्ये ज्या वेळेला खेळायला जातो त्यावेळी आपल्याला नक्कीच लक्षामध्ये आलं असेल आतापर्यंत की गार्डनमध्ये जेव्हा आपण खेळतो त्यावेळेला शिडी असते आणि एक घसरगुंडी ज्याला म्हणता तुम्ही तीही असते. शिडीचा जमिनीशी एक निश्चित अशा प्रकारचा कोन होत असतो, जो की या ठिकाणी मी दर्शवलेला आहे. दुसऱ्या बाजूला आपल्याला सांगता येईल, ज्या ठिकाणी घसरण्याची जागा असते ती सुद्धा जमिनीला स्पर्श करते आणि जमिनीला ज्या ठिकाणी ती स्पर्श करते तिथे सुद्धा जमिनीसोबत त्या घसरण्याच्या ठिकाणी, शेवटच्या ठिकाणी जिथे स्पर्श होतो तिथे सुद्धा एक कोन तयार होत असतो.
आपण इलेक्ट्रिसिटीचे खांब पाहता, इलेक्ट्रिसिटीचा खांब जमिनीसोबत एक ठराविक अशा प्रकारचा कोन निर्माण करत असतो. आणि मग होतं काय नेमकं, तर आपण याला या ठिकाणी असं गृहीत धरता येईल का आपल्याला की हा खांब म्हणजे एक रेषा आणि ही जमीन, हा जो सपाट पृष्ठभाग आहे ती म्हणजे एक रेषा. So let us consider that the pole is nothing but a straight line and the ground surface is nothing but another straight line. So when two straight lines meets together at a common point, then the figure formed is called as angle. ज्या वेळेला दोन रेषा, when two lines or two segments, they intersect or they meet together at a common point, then the figure formed is called as angle. इथे या उदाहरणातून आपल्याला व्याख्या शिकता येऊ शकते. म्हणजेच काय होईल, ज्या वेळेला कोणतेही दोन रेषाखंड किंवा दोन रेषा किंवा दोन किरण एका सामायिक बिंदूमध्ये एकमेकांना येऊन मिळत असतील, तर अशा वेळी तयार होणारी जी संपूर्ण आकृती आहे त्या आकृतीला आपल्याला कोन म्हणता येऊ शकतं किंवा त्याला आपण कोन असं म्हणतो. मग त्याचीच एक व्याख्या या ठिकाणी अगोदर आपण नोट करूयात, ती व्याख्या लिहून घेण्याचा प्रयत्न करूयात. The figure formed when two lines or segments, two lines or when two lines or segments meet together at a common point, meet together at a common point, meet together at a common point is called as an angle, is called as an angle. म्हणजे जेव्हा दोन रेषा किंवा रेषाखंड, जेव्हा दोन रेषा किंवा रेषाखंड, जेव्हा दोन रेषा किंवा रेषाखंड एकमेकांना एकाच बिंदूत येऊन मिळतात, एकाच बिंदूत येऊन मिळतात, तेव्हा निर्माण होणाऱ्या आकृतीला कोन असे म्हणतात. तेव्हा निर्माण होणाऱ्या आकृतीला कोन असे म्हणतात. ह्या दोन्हीही व्याख्या आपल्याकडे असायला हव्यात, जेणेकरून आपल्याला मराठी आणि इंग्रजी दोन्हीही भाषांमधून ह्या व्याख्या आपल्याला समजू शकतील. So the figure formed when two lines or segments meet together at a common point is called as an angle.
ठीक आहे. मग आता कोणाचे काही प्रकार आहेत, ते आपल्याला पाहायचे आहेत, लक्षात घेता येतील आपल्याला ते. तर there are actually three types of the angle. So heading असेल आता आपलं types of angle. Types of angle, कोणाचे प्रकार. Dear friends, there are actually three types of angle. You all know that right angle, then acute angle, and finally obtuse angle. So first right angle, second one acute angle, and third one is the obtuse angle. Right angle, acute angle and obtuse angle. आपल्या मराठीमध्ये आपण त्याला काटकोन, लघुकोन आणि विशाल कोन अशी नावं वापरत असतो. तर कोणाचे हे तीन प्रकार, काटकोन, लघुकोन आणि विशाल कोन.